एकांनी वक्तव्य केलं आहे मंत्री साहेबांनी की तुझ्या बापाला पेरणीसाठी मोदी साहेबच पैसे देतात. खरंच का? सहा हजारात पेरणी होती तुमच्या? सहा हजार दिले की सर्व काही होतं. सहा हजारात पेरणी. एक सोयाबीनची बॅग घ्यायची म्हणलं तर त्याची मार्केटमध्ये किंमत आहे तीन हजार साहेब. आणि प्रत्येक शेतकऱ्याला अशा चार ते पाच बॅग घ्यावंच लागतात. तुम्ही ऐकून घ्या कशा कशासाठी किती पैसे लागतात. तुम्ही खताची बॅग आठशेची आज चौदाशेला केली आहे. एका एकरात एक बॅग तर टाकावंच लागते साहेब. आणि तुम्ही म्हणता की सहा हजार रुपये मोदी साहेब देत आहेत पेरणीसाठी. आणि दुसरं म्हणजे पेरणीसाठी एक हजार रुपये ते एक्स्ट्राचे. प्रत्येक गोष्टीला किती पैसा लागतोय ह्याचं नियोजन शेतकऱ्याला आधीच करावं लागतं. तुमच्या सहा हजार रुपयावर बसलेलं नाही शेतकरी. तुम्ही बी तुमच्या खिशातून देत नाहीत त्यांना. सर्व जी एस टी आणि सर्व कर भरतो तेव्हा आमचेच पैसे तुम्ही आम्हालाच देता आणि वरून सुनवता. हा सोयाबीनचा भाव काय करून ठेवला तुम्ही? सोयाबीनचा भाव आठ हजार विकणारं सोयाबीन तुम्ही ह्या वर्षी चार हजार, कुंटली दोन हजार रुपये. सर्वसामान्य शेतकऱ्यांना म्हणलं तर कमीत कमी वीस क्विंटल तर होतंय. एका क्विंटल मागं दोन हजार म्हणजे तीन हजार म्हणजे तुम्ही किती खाल्ले? आ तुम्ही तर त्याचं उत्तर नाहीच देणार आणि पुन्हा म्हणता शेतकऱ्यांना मोदी साहेब देत आहेत. अहो तुम्ही कापसाचा भाव दहा हजाराचा सात हजारावर आणला. किती नुकसान झालं शेतकऱ्यांना, त्याबद्दल नाही बोलणार तुम्ही. हा कर्जमाफी करतो करतो म्हणले, कर्जमाफी केली नाही तुम्ही. आधी घोषणा करता की कर्जमाफी, सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. उगी आश्वासनं देत जाऊ तर नका शेतकऱ्यांना. तसेच खताचे भाव आज गगनाला भिडले तरीही तुम्ही बोलायला तयार नाही. आठशेची बॅग आज किती सोळाशे चौदाशेवर गेली आणि तुम्ही म्हणता की बस मोदी साहेब तुम्हाला सहा हजार द्यायलेत. सहा हजारानं पूर्ण शेतकऱ्याचं झालं कामच झालं. शेतकऱ्याला काही गरजच नाही आता. सर्व शेतकऱ्यांनी सहा हजारावर पेरणी केली, दोन चार प्लॉट घेतले, आणि दोन दोन तीन एकर शेती बी घेतली तुमच्या सहा हजारानं. आणि दुसरं काय, आमदाराचे लाखो पगार वाढतात लाखो रुपयानं, तेव्हा तुमचं नाही कळत. आणि म्हणतात शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की तुमचे बस संपले, आमचं शेतकरी शेतकऱ्याला देत नाहीत तुम्ही पगार. सहा हजार दिले की झालं. काय म्हणतात, आमची तिजोरी खाली झाली. आमदाराचे एखाद्या आमदार खासदाराचे पगार थांबलेत का तुमच्या तिजोरीमुळं? का एखाद्या शासकीय अधिकाऱ्याचे पगार थांबले? तर शेतकऱ्याला म्हणलं की तुमची तिजोरी खाली होती. म्हणतात की नाही, तुमच्या पायातली चप्पल आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे देतो म्हणून. हे काय बोलता साहेब? आम्ही काय इतके दिवस काय चप्पल घालत नव्हतो का? का आम्ही जन्मलो तेव्हापासून लाडकी बहीणच होती तुमची? आज चार वर्ष दोन चार दिवसात योजना काढता आणि पुन्हा शेतकऱ्यावर बोलता. हे वक्तव्य फारच चुकीचं आहे साहेब. तुम्ही शेतकऱ्यालाच लुटता आणि पुन्हा शेतकऱ्यावरच बोलता. अरे असं वक्तव्य करणं एखाद्या मोठ्या पदावल्या अधिकाऱ्याला, एखाद्या मंत्र्याला बरोबर नाही. शेतकरी जर याविषयी बोलले नाही तर तुम्ही शेतकऱ्याला चकशाटच बंदच करून टाकता. काय बोलावं तुम्हाला? हा, तुम्ही नेमकं काय काय करायचंय तुम्हाला समजतच नाही. जनतेनं उठाव की शेतकऱ्यावर बोलाव, जनतेनं उठाव की शेतकऱ्यावर बोलाव. शेतकऱ्याबद्दल तुम्हाला काही एक बोलायचं म्हणजे तुम्हाला काही वाटतच नाही. हे मंत्री वक्तव्य करतात शेतकऱ्यावर, ते मंत्री वक्तव्य करतात, काहीही बोलतात, तुम्हाला बरोबर वाटत नाही हे सर. तुम्ही शेतकऱ्यावर असं काहीही बोलणं बरोबर नाही. शेतकऱ्याला हमीभाव तर नाही, शेतकऱ्याची तुम्ही लूट केली आणि पुन्हा म्हणता की काय शेतकऱ्यांना पैसे सरकार देतो. काय सरकार देतो? सहा हजारात पेरणी होते होय शेतकऱ्याची? शेतकऱ्याची काहीच होत नाही साहेब. आणि तुम्हाला असे वक्तव्य करू नका. ज्या मंत्र्यांनी हे वक्तव्य केले त्याचा जाहीर निषेध. धन्यवाद.